निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta news.
भरधाव डंपरनं फुटपाथवर झोपलेल्या नऊ जणांना चिरडलं. या अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. या मृतांमध्ये दोन बालकांचा देखील समावेश आहे. सहा जण जखमी झाले आहेत. जखमीमधील तिघांची प्रकृती चिंताजनक आहे. ही घटना रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास घडली असावी. वाघोलीतील केसनंद फाट्यावर ही घटना घडली आहे. डंपर चालक मद्यधुंद अवस्थेत होता. वैभवी रितेश पवार वयवर्षे एक, वैभव रितेश पवार वयवर्षे दोन, रिनेश नितेश पवार वयवर्षे बावीस अशी मृतांची नावे आहेत. तर सहा जण जखमी आहेत. जखमींना ससून रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. हे सर्व लोक कामगार आहेत. रविवारी रात्रीच ते अमरावती येथून कामासाठी आले होते. या फुटपाथवर बारा जण झोपलेले होते, तर बाकी फुटपाथच्या बाजूला झोपड्यात झोपलेले होते. मजुरी करणारे हे सर्व कामगार आहेत. भरधाव डंपर सरळ फुटपाथवर चढून झोपलेल्यांच्या अंगावर गेला. या घटनेतील आरोपी गजानन शंकल शंकर तोटरे हा डंपर चालक दारू पिऊन डंपर चालवित असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. त्याला अटक करण्यात आली आहे. डंपर चालक क्रमांक एम एच बारा व्ही एफ झिरो चार सदोतीस यांनी दारू पिलेल्या अवस्थेत फुटपाथवर झोपलेल्या लोकांवर डंपर चढवला. आरोपी डंपर चालक गजानन शंकर तोटरे सव्वीस वर्ष, राहणार नांदेड यास ताब्यात घेण्यात आले. आरोपी विरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Rajsatta news bureau, Pune.
वाजता टँकर निघाला
एक वाजता
इथून. मग आम्ही अकरा वाजता गेलो तिथे, साडे दहा साडेदहाच्या अकराच्या दरम्यान गेलो तिथे.
लोकेशन आमच्या
मग आम्हाला झोप येऊन गेली. झोप आल्याच्या नंतर आपगे बस तिथून ट्रक टाकून दिला.
एक वाजता एक वाजता इकडं देखील बोल कोण.
एक वाजता एक वाजता आपगे ट्रक टाकून दिला. मग जी- मले मले चवीतून उठलो, मग झोपेतून उठलो, पोट्याले पकडायला गेलो, पोट्यानं जीव सोडून दिला. पोरीचं तोंडी पोरीच्या तोंडातून रक्त लाईन्या, मायल्या पोरात मायल मायाला पोरगा पुतण्या ते ते बी जाग्यावरच.
नाम बोलीन नाम बोलीन
काय नाव होती त्यांची?
वैभव रितेश पवार, वैभव अं, ऋतिका रितेश पवार, अं, विशाल विनोद पवार, अं, जानकी रितेश पवार, आलेशा विनोद पवार, अं, रोशन सुशांद्र भोसले, अं,
नाम बोल.
कधी
अलेशा विनोद पवार, नगेश निर्वती पवार, एवढे कुटुंबात लोक.
कधीपासून तुम्ही इथे?
रिनेशा विनोद पवार.
कधीपासून तुम्ही इथे?
अरे आजच आजच आलो अमरावती जिल्ह्याहून.
कुठून आले? अमरावती.
हा, आम्ही आहोत तालुका नांदगाव खंडेश्वर.
का- काय कामासाठी? काय कामासाठी?
हेच राजकाम, बांधकाम, कोण्या मिस्त्री.
बांधकाम बांध.
बांधकामासाठी.